निफाड तालुक्यातील औरंगाबाद रोड परिसरातील शिवनेरी लॉन्स येथे श्रीराम क्लासेस निफाड यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा आणि करिअर मार्गदर्शन कार्यक्रम 2024चं आयोजन करण्यात आलं आहे. रविवारी 11 फेब्रुवारी रोजी हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. शालेय स्पर्धा परीक्षा तसेच 10वी 12वी विद्यार्थ्यांच्या भावी शिक्षण आणि करिअर संदर्भात असलेल्या अनेक संभाव्य प्रश्नावर विद्यार्थी आणि पालकांसोबत एक मुक्त संवाद साधण्यात येणार आहे. प्रसिद्ध साहित्यिक आणि व्याख्याते डॉक्टर संजय कळमकर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहे. यानंतर विविध परीक्षांमध्ये अद्वितीय यश मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीवर सत्कार सोहळ्याच्या माध्यमातून कौतुकाची थाप देण्यात येणार असल्याचं संचालक उल्हास पाटील सर आणि सविता पाटील मॅडम यांनी सांगितलं. कार्यक्रम संपल्यानंतर स्नेहभोजनाचे देखील आयोजन करण्यात आलं आहे. जास्तीत जास्त विद्यार्थी आणि पालकांनी या सोहळ्याला उपस्थित राहण्याचं आवाहन संचालक उल्हास पाटील सर यांनी केलं आहे.
मी श्री उल्हास पाटील, संचालक, श्रीराम क्लासेस निफाड. उद्या रविवार दिनांक 11 फेब्रुवारी 2024 रोजी ठीक दुपारी 1:30 वाजता दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण गुणवंत, यशवंत आणि कीर्तिवंत विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरण सोहळा आयोजित केलेला असून वर्षभर विद्यार्थ्यांनी घेतलेली मेहनत, अनेक स्पर्धा परीक्षेमध्ये त्यांनी मिळवलेले यश याच्यासाठी विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप पडावी या उद्देशाने आपण दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित करत असतो. तसेच विद्यार्थ्यांना करिअरच्या दृष्टीने त्यांच्या ज्ञानात भर पडावी या दृष्टीने आपण दरवर्षी अनेक वेगळ्या क्षेत्रातले नामवंत कीर्तिवंत व्याख्याते बोलावत असतो. याही वर्षी आपण मुलांना हसत हसत वास्तवातले उदाहरण देऊन वेगळ्या प्रकारच्या करिअरच्या संधी, आजच्या जगातले पालकांसाठी असलेलं आव्हान अशा अनेक विषयांवर श्री डॉक्टर संजय कळमकर सर यांचं मार्गदर्शन आपण आयोजित केलेलं आहे. त्यामुळे सर्व पालकांना विनंती आहे की आपण उद्या दुपारी 1:30 वाजता वेळेवर उपस्थित राहायचे आहे. आपणास क्लासेसमधून प्रत्यक्षपणे फोन आलेलेच असतील, त्यामुळे आपण हा व्हिडिओ ऐकत असाल त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व पालकांना एक विनंती करतो की आपण न चुकता दुपारी 1:30 वाजता उपस्थित राहावे.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.